नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सिद्धी शुगर साखर कारखान्याच्या वतीने माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांच्या हस्ते शेतकरी सभासदांना मोफत खताचे करण्यात आले वाटप. सिद्धी शुगर साखर कारखान्याच्या वतीने माजी राज्यमंत्री तथा सिद्धी शुगर कारखान्याचे मार्गदर्शक बाळासाहेबजी जाधव यांच्या हस्ते शेतकरी सभासदांना मोफत युरिया खताचे वाटप करण्यात आले. सिद्धी शुगर कारखान्याच्या व्यवस्थापनाने ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये पूर्व हंगामी ऊस लागवड योजना जाहीर केली होती. सदर योजनेमध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीस अखेर ऊस लागवड करणाऱ्या ऊस उत्पादक सभासदांना दोन हेक्टरपर्यंत ऊस लागवड केल्यास मोफत दहा पिशव्या युरिया खताचे वाटप करण्याचे धोरण कारखान्याने जाहीर केले होते. सदर योजनेला शेतकरी सभासदांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. ऊस उत्पादक सभासदांनी ऑक्टोबर दोन हजार चोवीस अखेर अकराशे हेक्टरवर ऊस लागवड करून उच्चांक केला आहे. सदर योजनेत सहभाग नोंदवलेल्या सभासदांना कारखान्याचे मार्गदर्शक माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव यांच्या हस्ते तालुक्यातील थोडगा, माळेगाव, टेंभुर्णी, मरशिवनी, सिंदगी खुर्द, तांबडसांगवी, सोरा, लांजी, टाकळगाव, रोकडा सावरगाव, शिरूर ताजबंद, चाकूर, जाम, गंगाखेड, नांदुरा खुर्द आदी गावच्या सभासदांना युरिया खताचे मोफत वाटप करण्यात आले आहे. यावेळी सिद्धी शुगर साखर कारखान्याचे व्हाईस प्रेसिडेंट पी जी होनराव, तालुका कृषी अधिकारी सचिन बावगे, जनरल मॅनेजर can Mitkari, ऊस विकास अधिकारी टाळे, शिवाजी पाटील, पांडुरंग ढाकणे, मधुकर महाराज तरडे आदीसह शेतकरी सभासद, सर्व ऊस उत्पादक विकास विभागातील अधिकारी व कर्मचारी तसेच खताचे विक्रेते शिवाजी पाटील वाढवणकर हे यावेळी उपस्थित होते.